नमस्कार, मी संतोष किशनराव नारायणकर आपल्यासमोर आई आणि वडील यांच्या जीवनावर एक कविता आपल्यासमोर सादर करतो की ऐका ऐका दोस्तांनो माय बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माय नारळाचं पाणी. की ऐका ऐका दोस्तांनो माय बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माय नारळाचं पाणी. बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, माय हरिण काळीज पिका जपती या फार. बाप शिवाराचा धनी माय धन्याची होराणी. ऐका ऐका दोस्तांनो माय बापाची कहाणी. साधा सुधा माझा बाप त्याचं साधच धोतर, साधा सुधा माझा बाप त्याचं साधच धोतर, खमीस तसा नवा जुना बाहेर येतो या कोपर, त्याच्या बुटाची हो काय द्यावी चांगली निशाणी. ऐका ऐका दोस्तांनो माये बापाची कहाणी. एकदा माये बापामधी पैज अशी हो लागली, एकदा माये बापामधी पैज अशी हो लागली, सांगू कुणावानी पोर सांगू कुणाची सावली, तवा हसून माये म्हणी थोडा थोडा दोघावानी. ऐका ऐका दोस्तांनो माये बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माये नारळाचं पाणी. कवा कवा घरामधी होती बघा कुरबुर, कवा कवा घरामधी होती बघा कुरबुर, पण राहीनात कधी एकमेका विना दूर, वाटाघाटी करतात काळ येता आणि बाणी. ऐका ऐका दोस्तांनो माये बापाची कहाणी. माये म्हणी माझ्या लेका सुन साधी भोळी आण, माये म्हणी माझ्या लेका सुन साधी भोळी आण, मन आपल्या वाणी जिच जिच रूप गोर पान, आन थोडीशी येडी आन थोडीशी येडी आन थोडीशी शानी. ऐका ऐका दोस्तांनो माये बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माये नारळाचं पाणी. बाप नटखटी थोडा म्हणे सुन नको आता, बाप नटखटी थोडा म्हणे सुन नको आता, तिचे ऐकून गोड बोल आम्हा घालसी ललाता. बाप नको नको म्हणी माये करती मन मानी. ऐका ऐका दोस्तांनो माये बापाची कहाणी. आणि शेवटच्या ओळी, स्वप्न बघतात दोघं लेक भला मोठा व्हावा, स्वप्न बघतात दोघं लेक भला मोठा व्हावा, सुख पाये त्याची सुख पाये त्याशी त्याच्या दुधा तुपामध्ये न्हावा, नाव कमवावं खूप खूप कमवावी नाणी. ऐका ऐका दोस्तांनो माये बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माये नारळाचं पाणी, माये नारळाचं पाणी. धन्यवाद.